दिल्लीच्या सीमेवरती पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन करताना दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी किसान मोर्चा आक्रमक झालाय. संयुक्त किसान मोर्चाकडून दिल्लीमध्ये मोर्चाची हाक देण्यात आली आहे. सिंघू आणि टिकरी बॉर्डरवर सिमेंटचे बॅरिगेड सुद्धा बसवण्यात आले. आंदोलनासाठी शेतकरी एकत्र यायला आता हळूहळू सुरुवात झाली आहे. दिल्लीच्या सीमेवरती पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन करताना दिसत आहेत. हळूहळू शेतकरी जमायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी किसान मोर्चा आक्रमक झाल्याचं कळतंय. संयुक्त किसान मोर्चाकडून दिल्लीत मोर्चाची हाक देण्यात आली आहे. सिंघू आणि टिकरी बॉर्डरवरती मोठ्या प्रमाणात सिमेंटचे बॅरिगेड सुद्धा बसवण्यात आले. आंदोलनासाठी शेतकरी एकत्र यायला आता हळूहळू सुरुवात होते. आपण हे दृश्य पाहतोय. राजधानी दिल्लीमध्ये पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन करताना दिसत आहेत. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं आंदोलन स्थळाकडे ते रवाना झालेले आहेत. तिकडची ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी दिली जाते, एकत्र येताना दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा संपूर्ण आंदोलनाचा पवित्रा त्यांनी उचलल्याचं कळतंय. त्यामुळे सिंघू आणि टिकरी या बॉर्डरवरती सिमेंटचे बॅरिगेड्स बसवण्यात आलेत. ह्या बॉर्डरवरती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची गर्दी पाहायला मिळतेय. आपण हे दृश्य पाहतोय. पुन्हा एकदा दिल्लीच्या सीमांवरती शेतकरी आंदोलनासाठी जमायला सुरुवात झाली आहे.